होता चर्चेचा आणि काय निर्णय झाला आहे?
आज महाराष्ट्रातील किंवा जिल्ह्यातील सगळ्या पोल्ट्री धारकांना वेगवेगळ्या प्रकारचे शोषण होत होता. त्या संदर्भात समन्वय समितीमध्ये माननीय विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली चांगले निर्णय घेण्यात आले. ह्या अधिवेशनामध्ये अ, अन्न घटकांची नोंद फीडबॅगवर अ, करण्यात यावी असा जी आर काढण्यात आला. तसेच केंद्र सरकारने जी गाईडलाईन लागू केली आहे तेही गाईडलाईन महाराष्ट्रामध्ये लागू करावी असा जी आर देखील प्रा पारित करण्यात आला आहे. हे दोन जी आर लागू करण्यासाठी आम्ही सर्व पोल्ट्री बांधव आणि अ, पोल्ट्री योद्धाचे सगळे पदाधिकारी आज रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय देशपांडे साहेब यांच्या समवेत आलो आणि इथं आल्यानंतर कंपनीचे प्रतिनिधी आणि अ, प्रशासन आणि सर्व पोल्ट्री योद्धाचे पदाधिकारी यांच्यामध्ये एक मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये अ, जे जी आर पारित केले ते लवकरात लवकर लागू करून येत्या पंधरा तारखेपर्यंत त्याची अंमलबजावणी सगळ्या कंपन्यांनी करावी असं इथं ठरवण्यात आले. त्या कारण ह्या प- अंमलबजावणी करत असताना क दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी गेला, अजूनपर्यंत कोणतीही अंमलबजावणी झाली नसल्यामुळं आम्ही इथं अ, बऱ्याच अ, शेकडोच्या संख्येने सगळे पोल्ट्रीधारक उपायुक्त कार्यालय जमा झालेत आणि ही अंमलबजावणी लवकर होईल अशी आम्हाला आशा आहे आणि त्यांच्यावर प्रशासनाला आमचा विश्वास आहे.
Thank you.
आज अ, पोल्ट्री योद्धा संघटना आणि पोल्ट्री व्यावसायिक अ, अ, कंपन्या यांची सामायिक बैठक अ, उपायुक्त कार्यालय रायगड अलिबाग पशुसंवर्धन विभाग इथे घेण्यात आलेली आहे. शासनाने अ, शेतकऱ्यांच्या अ, संदर्भात किंवा पोल्ट्री व्यावसायिकाच्या संदर्भात अ, काय बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी काही मार्गदर्शक तत्व गाईडलाईन्स पारित केलेले आहेत, पण त्या गाईडलाईन्सची अंमलबजावणी आजही अ, शासनामार्फत किंवा स्थानिक प्रशासनामार्फत करण्यात आलेली नाही आहे. म्हणजे स्थानिक प्रशासन या पोल्ट्रीधारक किंवा पोल्ट्री व्यावसायिक कंपन्यांना पाठीशी घालतंय का, हा असा प्रश्न आम्हा पोल्ट्री व्यावसायिकांच्या मनात उत्पन्न होत आहे. जर काही शासन निर्णय घेत आहे, शासन निर्णय घेत असताना के केंद्र शासनाने जेव्हा बैठका घेतल्या त्यावेळी ह्या व्यावसायिक कंपन्यांच्या मालकांनाही बोलवलं गेलं. यांच्यामध्ये काही का आमच्या महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटनेसारख्या विविध संघटना असतील यांनाही बोलवलं गेलं. यांच्या सामोपचाराने यांचे सगळ्यांचे विचार ऐकून एक मार्गदर्शक तत्व तयार केली गेली आणि ती तत्व देशभरात लागू करण्यात आलेली आहे. जर ही देशभरात लागू केंद्र शासनाने ज्या मार्गदर्शक लाईन तत्व ही लागू केलेली असतील आणि त्याची अंमलबजावणी केली नसेल आणि हे शासन निर्णय जर का पोल्ट्री व्यावसायिक कंपन्या मान्य करत नसतील किंवा त्याचं अवलोकन करत नसतील तर अशा कंपन्यांवर कारवाई का करण्यात आलेली नाही, हा आमचा आजच्या ह्या उपायुक्त देशपांडे साहेबांना प्रश्न आहे.
आजच्या बैठकीत काय नेमके निर्णय झाले?
पशुसंवर्धन विभागाने बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत. एक कुक्कुट खाद्याची दर्जा मेंटेन करणं आणि जे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग किंवा कंत्राटी पद्धतीने कुक्कुटपालन होतं त्याच्यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपल्याला एक आदर्श करारनामा काय पद्धतीचा असावा तो शेतकरी आणि उत्पादक कंपन्या दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने किंवा त्या दोघांच्या उपयोगाला येईल असं आहे. त्या अनुषंगानं आपण आज जिल्ह्यातल्या कुक्कुट उत्पादक शेतकरी आणि जे कंत्राटी पद्धतीने कुक्कुटपालन करतात अशा कंपन्यांची आपण एकत्रित मिटिंग घेतली आणि यात जो कुक्कुट खाद्य जे आहे त्याच्या बॅगवर साधारण पंधरा तारखेपर्यंत पंधरा ऑक्टोबरपर्यंत आवश्यक ते अन्नघटक छापावेत त्याचे जे शासन निर्णय त्या अनुषंगाने कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि पुढच्या एक महिन्यात कंत्राटी पद्धतीने जे कुक्कुटपालन करतात त्याच्यासाठी जो करार काय केला जातो त्याचं प्रारूप जे शासनाने दिलेलं आहे त्या पद्धतीने करारनामे करून त्या पद्धतीने कारवाई करावी त्या पद्धतीची आपली आज चर्चा झालेली आहे.